नमस्कार, फास्ट अँड बेस्ट हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी दादा सुखाने आपले सर्वांचे स्वागत करत आहे. येथे चोवीस तासातील हवामान व त्याच्या पुढचा थोडासा हवामान अंदाज पाहूया. चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करून घ्या आत्ताच. आणि अवकाळी पाऊस ज्या भागातून झोडपणार आहे त्याचे थोडीशी चर्चा. सध्या परिस्थिती पाहायला गेलं तर उंचावरचे वारे जे आहेत ते संपूर्णतः बदललेले दिसून येतात. का तर दक्षिणेकडून उत्तरेकडे वाऱ्यांची दिशा बदललेली आहे, त्यामुळे पावसास अनुकूल असं वातावरण तयार होत चाललेलं आहे. आणि चंद्रपूर विदर्भ साईडला साधारण कमी दाबाचं क्षेत्र आहे आणि जागोजागी सांगली, सोलापूर ह्या भागातून रात्रीतून द्रोणीय स्थिती निर्माण व्हायची शक्यता आहे. पहाटे पहाटे सोलापूर, नांदेड ह्या परिसरात एक कमी दाबाचं क्षेत्र निर्माण होण्याची शक्यता आहे. आणि पुढे जाऊन त्याचे म्हणजे इकडे एक चेन्नई साईडला नेल्लोर ह्या भागात एक डीप डिप्रेशन चक्राकार स्थिती जी होती आता सध्या प्रबळ होऊन पुढे जाऊन चक्राकार स्थिती ही विशाखापट्टणम ह्या दिशेने कमी दाबाचे क्षेत्र निर्माण होऊन त्या दिशेला सरकण्याची शक्यता आहे. दोन्ही स्थितीमुळे त्या भागातून जोरदार पावसाची सुद्धा शक्यता वाटत आहे. तरी पण सविस्तर अंदाज पाहूया. उद्या चंद्रपूर, नांदेड ह्या भागात एक चक्राकार स्थिती निर्माण होईल. आणि आता सध्या परिस्थिती पाहिलं तर उंचावरचे ढग नागपूर, कोरबा, विशाखापट्टणम ह्या जालना ह्या परिसरातून म्हणजे जास्त आहेत. आणि उर्वरित भागात तुरळक वर्गात तुरळक प्रमाणात ढगाळ हवामान आहे. हैदराबाद, बेळगाव म्हणजे मध्य दक्षिण पूर्व भारतामध्ये ढगाळ हवामान परिस्थिती जास्त सध्या दिसून येत आहे. बेळगावला ह्या साईडला पश्चिम भागातून कमी आहे. आणि सध्या उत्तर भागातून सुद्धा कोलकाता ह्या साईडून तसेच मध्य प्रदेशातून सुद्धा ढगाळ हवामान आहे. विशाखापट्टणम व भुवनेश्वर, हैदराबाद ह्या दरम्यान एक कमी दाबाचे क्षेत्र निर्माण होण्याची शक्यता मॉडेल दर्शवत आहे. चोवीस तासामध्ये पाहायला गेलं तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ढगाळ हवामान व्हायची शक्यता आहे. ढगाळ हवामान तर आहेच आहे, पण तुरळक ठिकाणी हलक्या हलक्या थेंबा व्हायची शक्यतासुद्धा वाटत आहे, म्हणजे रात्रीतून पाहायला गेलं तर. आणि तिथून पुढे थोडे थोडे पावसात थोडा थोडा वातावरण बदलत जाऊन इकडे कर्नाटक साईडून पावसाला सुरुवात हळूहळू व्हायची शक्यता दाखवत आहे. आणि जिथे कमी दाबाचे क्षेत्र निर्माण झालेलं आहे विशाखापट्टणम, भुवनेश्वर, हैदराबाद ह्या ठिकाणी मध्यम ते मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता पण दाखवत आहे. कर्नाटक भागापर्यंत बेळगाव साईडपर्यंत पावसाची शक्यता मल हलक्याशा पावसाची शक्यता दाखवत आहे.
तिथून पुढे पाहायला गेलं तर नवी दिल्ली किंवा दिल्ली ते इकडे कोरबा ह्या उत्तर भागातून एक पश्चिमी आवर्तनाचा प्रभावाखाली पावसाचं वातावरण निर्मिती होऊन महाराष्ट्राच्या दिशेने सरकताना दिसत आहे. नागपूर, जालना, अकोला, लोणार परिसर, मालेगाव परिसर ह्या भागातून ते प कमी दाबाचं म्हणजे पावसाचं वातावरण निर्माण होऊन मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता पुढे जाऊन दिसून येते. आणि पुढं पुणे, सातारा, अकोला, सोलापूर, लातूर, कलबुर्गी ह्या भागातसुद्धा हलक्याशा पावसाची शक्यता जाणवत आहे. अमरावती, पुसाड, चंद्रपूर, गोंदिया परिसरातसुद्धा ढगाळ वातावरण होऊन एकांत दुसऱ्या ठिकाणी हलक्याच्या पावसाची शक्यता आहे. चंद्रपूर, अहेरी ह्या भागातून सुद्धा बऱ्यापैकी हलका मध्यम पावसाची शक्यता वाटत आहे. तिथून पुढे पाहायला गेलं तर थोडासा बदल होऊन इकडे सांगली, कोकाक, पणजी म्हणजे गोवा साईडला, सिंधुदुर्ग, कोल्हापूर साईडला सुद्धा हलक्याच्या पावसाचं वातावरण तयार होणार आहे. एकंदरीत पावसाळी वातावरण तयार होईल आणि अहमदनगर, छत्रपती संभाजीनगर, परत जळगाव ह्या भागातून पावसाची तीव्रता थोडीशी जास्त बनताना दिसत आहे. इकडे पुणे, खेड, नगर, जुन्नर ह्या भागातसुद्धा हलक्या मध्यम पावसाची शक्यता मॉडेल दाखवत आहे. आणि पुढे जाऊन आणि परत पाहायला गेलं तर श्रीरामपूर, छत्रपती संभाजीनगरचा भाग, वैजापूर, मनमाड ह्या भागातसुद्धा हलका मध्यम पावसाची शक्यता आहे. पैठणला थोडासा पावसाची शक्यता अधिक दिसून येते. जळगाव, सिल्लोड, चिखली, खामगाव परिसरामध्ये, चाळीसगाव परिसरामध्ये सुद्धा हलक्या मध्यम पावसाची शक्यता आहे. सध्या तर हे मॉडेल गारपीट दाखवत नाही, पण वातावरण स्थानिक वातावरण बनलं की शक्यता आहे. खामगाव, अकोटपर्यंत, अकोलापर्यंत पावसाची शक्यता चांगली दिसून यायला. आणि इकडे जिंतूर, हिंगोली, वाशिम ह्या भागातसुद्धा हलक्या जिंतूर आणि हिंगोली परिसरात चांगला पाऊस दर्शवत आहे. ह्या मॉडेलनुसार पाहायला गेलं तर चोवीस तासात विशाखापट्टणम ते इकडे विदर्भ साईड, सोलापूर विदर्भ साईड ह्या भागातून पावसाची शक्यता चांगली दाखवत आहे, म्हणजे हलक्या मध्यम पावसाची शक्यता आहे. आणि तिथून पुढे पाहायला गेलं तर संपूर्ण दक्षिण मध्य महाराष्ट्रामध्ये विदर्भ धरून पावसाळी वातावरण तयार होऊन हलक्या मध्यम पावसाची हलक्याशा पावसाची शक्यता दाखवत आहे. चॅनल सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.